नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप जास्त महत्त्वाची माहिती बघणार आहोत. ते म्हणजे बघा, आता बरेच जण दत्त जयंती ही 15 डिसेंबरला आहे, त्यामुळे आपला जो पारायण सप्ताह आहे तो 9 ते 15 डिसेंबर हा असणार आहे. तर 9 तारखेपासून गुरुचरित्र पारायणाची सुरुवात होणार आहे. तर ते पारायण कसं करायचं आहे ते नियम अटी मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही बघितला सुद्धा असेल, जर बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा. पण बघा, हे पारायण करत असताना आपल्याला 3 अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाळायच्या असतात, ज्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत. आणि बऱ्याच जणांकडून या चुका घडतात आणि मग काय होतं की त्या सेवेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळत नाही. म्हणूनच तर त्या अशा कोणत्या 3 गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाळायच्या आहेत आणि आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही आहेत ही माहिती तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला पारायणाचं संपूर्ण फळ मिळेल. बघा, त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे अशी, आता 9 डिसेंबरला पारायणाची सुरुवात होणार आहे, बरोबर? तर त्याआधी 8 डिसेंबरला आपल्याला एक गाय आणि 4 कुत्र्याला छोट्या छोट्या चपात्या करून आपल्याला खाऊ घालायच्या असतात. का खाऊ घालायचे असतात? आता बरेच जण विसरतात हे खाऊ घालण्यासाठी, पण मी तुम्हाला एकदा आठवण करून देते की तुम्हाला न विसरता 8 डिसेंबरला एक गाय आणि 4 कुत्र्यांना तुम्हाला या चपात्या खाऊ घालायच्या असतात. का खाऊ घालायच्या असतात ते बघा. बघा, एक गाय हे भूमीचं स्वरूप आहे आणि त्याचबरोबर जे 4 कुत्रे असतात ते 4 वेद मानले जातात. दत्त महाराजांच्या फोटोमध्ये बघा, एक गाय आणि 4 कुत्रे असतात, बरोबर? तर म्हणूनच एक गाय हे भूमीचं स्वरूप आहे आणि जे 4 कुत्रे असतात ते 4 वेद असतात आणि गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ वाचन करण्यापूर्वी आपल्याला वेदांची आणि भूमीची परवानगी आणि आशीर्वाद मिळावा यासाठी आपल्याला एक गाय आणि 4 कुत्र्यांना आपल्याला चपात्या खाऊ घालाव्या लागतात. तर हे त्यामागचं कारण आहे. आणि बऱ्याच जणांकडनं ही चूक होते, बऱ्याच जणांना लक्षात राहत नाही काही गोष्टींमुळे किंवा कामाच्या व्यापामुळे. तर न विसरता आपल्याला 8 डिसेंबरला एक गाय आणि 4 कुत्र्यांना चपात्या खाऊ घालायच्या असतात, जेणेकरून आपण त्या 4 वेदांची आणि भूमीची परवानगी घेत असतो आपलं पारायण सुरू करण्यापूर्वी. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे पारायण तुम्ही सुरू केल्यावर, अर्थात आता हा ग्रंथ तुम्ही पाटावर मांडणार असाल, बघा हा ग्रंथ आपल्याला ब्लाऊज पीसमध्ये झाकून ठेवायचा असतो, तो तुम्हाला असाच उघडा ठेवायचा नाही, कारण की कोणी आपल्या घरामध्ये येत जात असतं आणि कोणाचीही सावली त्या ग्रंथावर अशीच पडू नये, म्हणून आपल्याला हा ग्रंथ नेहमी झाकून ठेवायचा असतो ब्लाऊज पीसमध्ये. आणि हा ग्रंथ तुम्हाला पाटावर ठेवायचा असतो, हातात हा ग्रंथ घेऊन वाचायचा नाही. ही तुम्हाला गोष्ट माहीत असेलच, पण तरी एकदा सांगते. त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही हा ग्रंथ पाटावर मांडणार, जेव्हा तुम्ही हे पारायण सुरू करणार, त्यानंतर तुम्हाला दत्त जयंती होईपर्यंत तुम्हाला हा ग्रंथ हलवायचा नाही.
बरेच जण दत्त जयंतीला हा ग्रंथ हलवतात, पण आपल्याला गुरुमाऊलींनी एका हितगुजमध्ये सांगितलं आहे की दत्त जयंती होईपर्यंत आपल्याला गुरुचरित्र हा ग्रंथ हलवायचा नाही आहे, तो तसाच आपल्याला ठेवायचा आहे. आणि ज्या दिवशी आपण उद्यापन करणार, म्हणजेच दत्त जयंतीनंतर दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करणार आहोत पारायणाचं, त्या दिवशी आपल्याला हा ग्रंथ हलवायचा असतो आणि आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर ही एक दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्याला पाळायची आहे. आता बघा, तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी की हे पारायण सुरू असताना आपल्याला आपले कर्म चांगले ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण की जर आपण पारायण करणार असाल, अर्थात आपण एवढ्या पवित्र ग्रंथाचं पारायण करणार आहोत, त्यामुळे हे पारायण सुरू असताना आपल्याकडनं ही एक चूक अजिबात घडता कामा नये. आपल्याला कोणाबद्दलही वाईट विचार करायचे नाहीत हे पारायण सुरू असताना, कोणाबद्दलही आपल्याला अपशब्द बोलायचे नाहीयेत, कोणाबद्दलच वाईट बोलू नका. कोणी तुम्हाला कितीही वाईट बोलू द्या, पण तुम्ही स्वतः संयम बाळगा, कारण की प्रत्येकाला आपापल्या कर्माचं फळ मिळत असतं योग्य वेळ आल्यावर. बघा, म्हणूनच सांगते की कोणाला कितीही वाईट बोलायचं असेल तर बोलू द्या, पण आपण शांत राहा. आपण पारायण करत आहोत आणि आपण जर कोणाला वाईट बोललो, कोणाला शिवीगाळ केली, कोणाला शाप दिला किंवा कोणाला अपशब्द बोललो, तर आपण कितीही सेवा केली तरी पण आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत नाही. कारण की ज्यांचे कर्म चांगले आहेत, जे खरंच मनापासून चांगले आहेत, जे मनापासून पूर्ण श्रद्धेने कोणतीही सेवा करतात, फक्त त्यांनाच कुठल्याही सेवेचं फळ मिळत असतं. म्हणून सांगते की आपले कर्म चांगले ठेवून आपल्याला ह्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तुम्ही या ग्रंथाचं पारायणच नाही तर तुम्ही कुठलीही सेवा करा, फक्त आपले कर्म चांगले ठेवून जर तुम्ही सेवा करणार असाल, तुम्ही कोणतीही छोटी मोठी सेवा करा, तुम्हाला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळतं, फक्त आपले कर्म चांगले असल्यामुळे. पण जर एकीकडे आपले कर्म वाईट असतील आणि मग आपण कितीही तासन तास बसून सेवा केली ना, तरी पण ती सेवा आपली वाया जाते, त्या सेवेला काहीच अर्थ राहत नाही. कारण की बघा, आपल्याला फळ हे आपल्या कर्मानुसार सुद्धा मिळत असतं. म्हणूनच हे पारायण सुरू असताना आपल्याला कोणाबद्दलही वाईट बोलायचं नाही, कोणालाही शिवीगाळ किंवा अपशब्द बोलायचे नाही, कोणाचाही अपमान होईल आपल्याकडनं असं आपल्याला वागायचं नाही. तर ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्याला पाळायची आहे. जेवढी तुम्हाला शक्य होईल तेवढी इतरांना मदत करा, दुसऱ्यांबद्दल चांगली भावना ठेवा. बघा, जसा आपल्या मनात भाव असतो ना, तसंच आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून आपला भाव जर चांगला असेल ना, तर आपल्याला फळ पण चांगलंच मिळणार आहे. पण जर आपला भावच आपल्या मनात जर कपट असेल तर आपल्याला फळ अजिबात चांगला मिळणार नाही. म्हणून मनात भाव चांगला ठेवा, शुद्ध ठेवा, जेणेकरून आपल्याला फळसुद्धा तसंच भेटेल. तर ही एक तिसरी महत्त्वाची गोष्ट होती. आणि आपल्या सगळ्यांकडनं कळत न कळत या 3 चुका घडतात किंवा आपल्याला 3 गोष्टींचा विसर पडतो कुठेतरी. मग आपण म्हणतो की मी एवढं पारायण केलं पण मला फळ मिळालं नाही. त्यामागचं कारण म्हणजे हेच की आपण या गोष्टी कुठेतरी विसरून जातो किंवा आपल्याकडनं कळत न कळत त्या चुका घडतात.
म्हणून आपल्याला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत नाही. तर या अशा 3 गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाळायच्या आहेत आणि आवर्जून सगळ्यांनी या 3 गोष्टी पाळून या चुका न करता हे पारायण तुम्ही करा. तुम्हाला 100% दत्त महाराज काही ना काही संकेत देतात, तुम्हाला 100% दत्त महाराज दर्शन देतातच, तुम्हाला 100% या पारायणाचा अनुभव येतो म्हणजे येतोच. फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने आणि आपले कर्म चांगले ठेवून या गोष्टी पाळून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.